किती खुश झाले बघ परी.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगची सुरुवात मस्तपैकी ह्या न्याहारीने करतोय आणि न्याहारी करायला या दशमा आहे, आमटी आहे आणि मस्तपैकी सांजाचं हे दाखवतो तुम्हाला.
सांज्याचं काय नाही आहे, लय देवा.
हे काय आहे पण पिठलंच आहे ना हे? हा, सा सांजा तोंडात आलं बघ. <laughs> मस्तपैकी पिठलं आहे, दही आहे आणि हे चुटके खायला हलवा. पिल्या मला जरा ठेव.
हे सगळं जेवण हे सगळं जेवण स्पेशली मामीने दिलं, माझ्या मामीने.
हा स्पेशली. हा हो हो
आणि तिच्या हाताला एवढी चव आहे, तिच्या हातचा ढोकळा मला तर स्पेशल आवडतो.
कुठं आहे ढोकळा?
होय, ढोकळा संपवलंच की काल.
ढोकळा संपला की
अर्धा मीच दिला तुला.
होय पिल्या. आणि ह्या चुटकीनं सकाळ सकाळी काव खाल्ल्या, सकाळी लवकर उठली नाही त्यामुळं.
आणि नंतर हलवा खाईल.
हां, आणि आता हलवा खायला लागल्या. आणि खरं तर हिचा राग माझ्यावर निघणार होता, पण मी थोडक्यात वाचलोय.
हम्म
हिचा राग ही हिने जर हिच्यावर ओरडायला सुरू केली की मी हळूच सटकतो इथनं.
हम्म जरा उठत जावा लवकर, माझं राहू दे, स्वतःच तर वेळेत आवरत जावा.
काय आवरून नाही.
काय आवरताय, हल्या हल्या करतो म्हणून आवरता येतं.
हां, हल्या हल्या करायचंच नाही ना, आम्ही माणसं आहे, मी हल्या हल्या करणार कशाला?
हम्म
हां, हल्याला करते तुम्ही.
नाहीतर काय निवांत आपलं इथंच दहा साडे दहा वाजता जायला.
हां, हल्याला करायचं नाही आहे की नाही मित्रांनो? हल्या हल्या कोण कोणाला करतात?
बैलाला.
तुझं काय वेगळंच आहे. तुला काय करायलास?
मला केकचं सामान काढायचं आहे.
कशाचं केक?
केक
तू कशाला काढायलास?
माझ्या कबडला सजवायला काढायला.
बोंबला
ए परी शांत बस.
काय पण करू नको पिल्या, कचरा काढू नकोस तू, पण तुला सवय लय पसारा काढायची.
आव ते कचरा आहे बे.
तर ती चहा दे, चहा दे मला, दे येते, ये दे लवकर,
मला गाळता येत नाही. नाही, मला गाळता.
दे लवकर. काय करलेस ग? काय करलेस?
केक सामान
केकचं सामान कशाला पाहिजे तुला?
ह्याच्यासाठी पाहिजे.
काय आहे ते बेस?
ते
काय करलेस त्याचा?
कबडला सजवायला.
कबड सजवायचं? त्यांना सजवणार बी तू? काय डोक्यात चालू असतो कोणास ठाऊक. मित्रांनो, पूनम लॉकडाऊनमध्ये केक करत होती आणि आम्ही बऱ्याचसा म्हणजे छानसा बिझनेस पण केला होता, आहे ना पुणे केकचा? लॉकडाऊनमध्ये आम्ही कमवले नाही असं नाही केकनं. तसेच सगळे सगळेच केक करत होते, आहे ना पिल्या? आमचं पिलू पण आम्हाला मदत करत होते त्यावेळेस.
होय.
घर बसल्या आम्ही काय करणार आहे की नाही?
काय काय करायला
पिलू खायला मदत करायचं आहे की नाही?
क्रीम खायला, व्हाईट क्रीम.
हा, कप केक, कप Cake.
आ
बर आवरा पिला, शाळेला जायचं की नाही? वेळ होतोय. चला चहा दे म्हणताना चहा दिली नाहीस. हां नशे हे हो, आता परत गरम करायला पाहिजे.
गाता येत ना.
हां मित्रांनो, पूनमने मला चहा गाळायला सांगितला होता आणि मी चहा कसा गाळलाय बघा. सग <laughs> सगळ्या त्या फरशीवर पण सांडलाय मी चहा.
व्यवस्थित साईडला रांगोळी काढून, व्यवस्थित रांगोळी काढून मांडलाय सगळं.
अरे तू सांगितलंस कोणाला?
बाबा बाबा
हा, सांगितलंस.
अपेक्षा कोणाकडनं करायला? नमस्कार मित्रांनो, आपले फॉलोअर भेटल्यात आणि ह्यांचं नरसोबा नरसोबा कवठे बिराम कुठलं कवठे गुलन.
कवठे कवठे बोला कवठे.
अच्छा, तिकडे दुधाचं प्रोडक्शन पण आहे त्यांचं. एकदा देतील आपल्याला टेस्ट करायला.
शंभर टक्के.
तर नाव आपलं?
अभिजित नारे.
अभिजित नारे. ठीक आहे, खरंच भारी वाटलं भेटून. Thank you. असंच प्रेम राहू दे.
ते तुम्हाला बघितलं आणि मी म्हणलं दादा आहेत चालले.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. तर मित्रांनो, परीला मी लिप बाम आणायला सांगितलेलं, आता हे लावून बघायला लागलं लिप बाम. आणि खरं तर जरा दाखव की इकडे इकडं ते.
नाही,
मग हे हे तिला माझा हे बघतानाच येलो आहे, म्हणजे प्लेन वाटते आणि लावल्यावर हे झाले पिंक.
नंतर बघ नंतर.
कोणी कसं वाटतं इकडे की नाही पिंक झाले, होय रेड झाले.
माझं रेड झालं.
ओके, मी कसं असेल दिसाले
शिलाई घाण दिसायला झालं का लावलास?
केस केस
शी बाय पिंक.
शी बाई, हम्म, का लावलास तू हे?
अरे मला काय माहिती पिंक होते म्हणून.
मग तिचं दिसलं नाही तुला?
अरे नाही, ते मला वाटलं तिने ऑलरेडी लिपस्टिक बिपस्टिक लावून मला गांडवायला काय म्हणलं बघ. आता हे दिसताना बघ येलो दिसायला लागले आणि हिला मी प्लेन आण म्हणलं मी.
मग त्याला विचारच नाही
लिप बाम म्हणजे होट फुटाले माझं. आता काळ्या लोकांचं तुला माहिती आहे काय होते प्रॉब्लेम.
कुणाला?
वॅसलीन वॅसलीन येतो असं थर लावते, थप्पी लावते, ते सिमेंटवाले कसे असं मारतात बघ, गिलावा करतात, तसा गिलावा मी तर वॅसलीनचा करतोय तरी होट माझे फुटतात.
त्याला विचारायला नाही मी वापरणार
अरे मी नाही गेलो, ही गेली, ती परी गेली होती.
म्हणून दिलाय लिपस्टिक आणि हे दोन्ही होते म्हणून. म्हणून तीस रुपयाचं वीस रुपयाचं कधी आणायचं नाही, महाग पडतं पण चांगलं आणायचं.
जरा दे मला.
हा खाण्याकडे शी गप खान दिसालस.
हे हँडसम हँडसम ये ना हँडसम.
गबस ए बास, उगाच हसू नकोस. नाही तुमचं चालेल, माझं नाही चालेल.
झाले तुझं रेड झाले.
रेड झाले तुमचं, पिंक झालं.
होय रेड झाले तुझं. दाखव बघू.
माझं पण रेड झालंय, रेड रेड
होय, ह्याला मॅचिंग झाली या ड्रेसला.
तुमचे गंडल्यात, ओठ गंडल्यात तुमचे.
बाबा रेड रेड आणि तुमचं ब्लू ब्लू नाही, पर्पल ब्लू झालंय.
रेड ब्ल्यू. हिला आवडत नाही.
वाटलं ते करताय.
पुसतो बाई हे. बरं पुणे मला जेवायला दे, भूक लागली मला.
पिंक.
पुणे जेवायला दे की. हे आहे आता झोपून उठले तरी अजून आळसच द्यायला लागले. पिल्या या वाट मला.
हे भगवान, अब क्या करे
मग शेवडीच ना लिब्बा मांडला आणि पिंक दिला मला. आणि ते लावलं पहिला ते दिसताना येलो दिसते, पिंक लावल्यावर लावल्यावर पिंक दिसायला लागलं आणि आता चिडवा लागलं ते, पुसलं तरी जाईना झाले ते.
भगवान.
उठ
नहीं लगा.
उठ. मित्रांनो, तर हे नाही बघा, हे नोज स्ट्रीप लावले, नोज स्ट्रीप.
छान दिसलं,
आवाज
पुणे ऐक की, तुझा कलर असा असता तर
लय भारी झालं असतं. मग तू आणि मी मॅचिंग झालो असतो.
नाही नाही, पण मी एवढा डार्क नाही रे. <laughs>
वीस कुठं?
गणू, तू माझं दोन वाक्यात कौतुक करू.
ओ पुणे पुणे ऐक की, तू दोन वाक्यात ना तू कोण दिसायला माहिती आहे का?
हा हा
शूर्पणखा, शूर्पणखा दिसायलास तू. <laughs>
नको बाबा, एवढी वाईट उपमा देऊ नकोस मला.
चांगलं आहे रे, शूर्पणखा चांगली होती, चांगली होती ती.
शूर्पणखा
फक्त रामाच्या प्रेमात वेडी झाली ती, त्यामुळे ते त्याने तसं केलं.
पण केली वाईटच ना.
नका शूर्पणखा <laughs> नाही चिकटलं.
नाही चिकटलं खरं हे गणेश, हे बरोबरच नाही लागलं माझ्या मते,
ते कसं आहे ते मला पण माहित नाही. आधी आणलेलं ते आपण वेगळं होतं ना.
कारण हे एवढं इझिली निघतच नव्हतं.
हां, हे वेगळं आहे बहुतेक. पुणे
इकडचं जरा क्लीन दाबलं, इकडचं जरा क्लीन झाले, दाबले इकडचं ते हे निघालं नव्हतं काय,
तू दाबली नाहीच वाटतं ते मग. हां, मग दाबली नाहीच ते तुम्ही. हम्म, सौंदर्य प्रसाधन आहे
तिथं जरा चिकटले.
शेंड्याला. <laughs> तुला नाक नाही ना म्हणून तसं होते.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर ही बघा आमची मम्मी, मामाला फॅन लागतोय म्हणून फॅन आणायला.
आम्ही फॅन असा हातात घेऊन फिरतोय, फिरता फॅन आमचा.
होय.
मामाला थंडीचा फॅन लागतोय.
आणि मामा आलाय म्हणून मॅगी केल्या आणि मामाला मॅगी किती दिल्या बघा.
बकासूर वाटते मामा तुला.
बाकासुरच आहे मामा,
आणि बाबा पहिला सुरू केलात, कोण खात नाही तोपर्यंत, है की नाही?
मग खरा बाकासूर तो आहे.
बघा पिल्लू आता चेसने खेळत होता आणि मामाला विचारलं, मामा Ludoने खेळूया काय? मामा नको म्हटला, तर मग मामाला म्हणता सायकलीने खेळूया काय? <laughs> मामा का पिल्ले बारकाय रे, सगळी तुला सगळी बारकीच वाटतात तुझ्यासारखी, आहे की नाही? हा ते बघा अशी मम्मी कौतुकानं ऐकत बसल्या.
खेळता सायकल ना, पहिली फेरी माझी खरं.
हा
झाले बघा एकाला दोन करा.
सगळ्यात सगळ्यात बारकी पोरगी आली, सगळ्यात बारकी पोरगी.
परवा सायकल चालवायला नवीन घेतल्या घेतल्या गणेश म्हटला
मग ते बघितलं तुला पॅन्डल मारायला ना स्टँड लावून त्याला.
हँडल मारायला नाही, स्टँडच काढलं नव्हतं.
हम्म
अरे त्यात हवा नव्हती, असं प्रेशर दिलं का नाही खाली जायचं ते.
नाही तो यार रेडा बसलाय त्याच्यावर, म्हटलं काय होणार आहे.
ए चल.
ए, कुठे जायला?
सांग.
सायकल घ्यायला आणि मम्मी पण जा.
ए पुणे, ए होय, ते म्हणतात ना हबीबी कम टू दुबई आहे की नाही, तसं पुणेला कसं म्हणायचं, हबीबी कम टू गोटा.
कसला बाद आहे.
मित्रांनो सगळ्यांचे बाहेर आहेत आणि हे माझ्या निम्म्याला जास्त आत गेल्यात. ए ए ताई मी ए दोन आत गेल्यात, विचार त्याला किधर से
ए, ए, किधर से?
ए दोन हात
नव. हा, आणि ही बघा पूनम ती ना
ए, मला इथे घरापुढे घ्या की एवढं एवढं जागा.
ए हे चिडून खेळले की असंच होते.
काय चिडून खेळले मी?
ए बेस होय.
मारलं तिघं मिळून माझ्यावर अटॅक करायला.
हा.
ए हे माझं नाही आहे, हे असं करूया.
का असं का तुझ ए ए ए मित्रांनो ही घरात आहे, ही घरात आहे आणि मला पडायला फक्त एकच पाहिजे, या इथं मी आहे.
हे लय बाहेर आले.
आणि हिचा चेहरा बघा, हिला
आणि
ए, खेळ.
तीन वेळा मारले, याला तर काय मापच नाही, याला माप नाही आहे.
मला सुट्टीच दिली नाही. तिघं मिळून मारलात मला.
श्रेय
सुधरत नाही त्या.
एक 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 हा, हळूच ठेवायचं नाही बाहेर. आगाव पुणे झालं.
झालं पिला, काय खेळून उपयोग नाही. माझी राजा राणी आहे.
नाही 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 नाही, तू भिकारी होणार आहेस की.
ए नाही, माझं नाही.
पिला खेळ, पिला खेळ, भिकारी होणार आहे.
ए जिंकते परी, मी परीच दाखवतो फास्ट तुला कसं परी मी सांगतो खेळायचं.
हा चल, आम्ही प- आम्ही परिखंड, आम्ही परिखंड, चल
तू काय वाटेल ते कर, मी आहे. खेळ तू, तू नुसतं टाकायचं.
आम्ही परीकडून.
अय माझा डाव सापडले की कुठं आलाय?
बारकच आहे म्हणजे एक पडते याला.
बारकी बघायला खाली खाली कॅमेरा खाली हात कुठे घेतल्या बघायला.
इकडंच दे. दोन तीन चार पाच सहा.
खतरनाक एंट्री खतरनाक.
अरे तुझं रा तुझं लाल नाही पिवळा रे, अवघडच आहे.
आणि आणि पिवळ्यात लाल घातले.
अरे बघ, अरे याला काय येते की नाही, याला याला मोजायला पण येत नाही.
ए तीन आले, इथं
यो,
बरोबर
यायला पाहिजे ना.
नाही माझ्या चुका तेवढं सांगत नाही बघ,
बरोबर खेळ
हं.
बाकीच्या सगळ्यांच्या चुका सांगतो व्यवस्थित. आणि मला आणि मला सहा पडलेले दिसत नाही.
मार पिला. हम्म.
ए खेळ. हमको यही चाहिए चार.
चार पाच.
कसलं पाहायचं खरं.
अरे मम्मीला आणायला दोघा मिळून तीन.
मला मारायला. ए चिटिंग काय खरं, माझ्या बाजून कोणच नाही यायचा.
अतिशय अतितटीचा सामना आहे.
माझं लक्ष पण आहे, तू इथनं पळवत आल्यास गप बसलोय मी.
मला पाहिजे फक्त दोन. आणि पूनमला बघा, हे इथं पाहिजे, इथं पूनम इथं येणार आहे.
कुठं आले?
मला दोन पडू दे बाय भाई. तीन पड गए, तीन पड्या तो पड्या, क्या पड्या.
अब क्या करोगे?
अरे मेरे को चाहिए टू.
दोन नाही, दोन नाही.
म्हणजे मी जिंकलो ऑलरेडी, पण मी परीचा डाव खेळाले.
ओम बंदी भागो तुम्ही.
पिल्या तू खेळ आता, बघू जरा काय दोन पाडतास का बघूया.
ओम भट. सहा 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 सहा.
तीन पडले, पिला खेळ.
किती आहे?
हा परीला जिंकवायचं आहे.
बघ किती खुश झाले बघ परी.
मी जिंकलो.
इतनी खुशी, इतनी खुशी.
इतनी खुशी हा? मला सगळे मिळून हरवलाय आणि इतनी खुशी म्हणून.
नाही का परी खुश होऊन
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा शेवट आपण इथंच करतोय आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत
बघत राहा.
पा, पा, पा.
पा, पा, पा.
अगो बाई. ते कुठला पिक्चर आहे?
हे, जादू हं?
नाही नाही,
शाहरुख खानचा.
पिक्चरचं नाव आठवना.
अपरिचित मग
नाही नाही, केएफसी, केएफसी.
शाहरुख खानचा.
के एफ सी. हा हा हा.